खुशखबर, खुशखबर! सीताई मोटर्सकडून खुशखबर. श्री गणेशोत्सव निमित्त सेकंड हँड दुचाकी खरेदीवर 2500 रुपयांची विशेष सवलत, कर्जाची सुविधा देखील उपलब्ध. आता जळगावकरांना खात्रीशीर, उत्तम स्थितीतील अशी सेकंड हँड दुचाकी गणेशोत्सवानिमित्त स्मिताई मोटर्सकडून दुचाकी खरेदीवर 2500 रुपयांची विशेष सवलत उपलब्ध झाली आहे. विविध कंपनीच्या बँकांनी आणि फायनान्स कंपनीनं जप्त केलेल्या दुचाकी वाहन चांगल्या दरात स्मिताई मोटर्स येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. चांगल्या आणि खात्रीशीर दरात दुचाकी खरेदी करणं आता सोयीचं झालंय. वैशिष्ट्य असं की या सेकंड हँड दुचाकी खरेदी करण्यासाठी कर्ज सुविधा देखील उपलब्ध आहेत. Hero, Honda, TVS, Royal Enfield, Yamaha, Bajaj अशा नामांकित कंपन्यांच्या दुचाकी शोरूममध्ये उपलब्ध आहेत. तर मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या आपल्या विश्वसनीय उत्तर महाराष्ट्रातील भव्य अशा शोरूमला. पत्ता: स्मिताई मोटर्स, दूरदर्शन टॉवर समोर, भुसावळ रोड, जळगाव. संपर्कासाठी क्रमांक 9860376094 तसेच 7057576097.